आज दिवसभर महाराष्ट्रातील तमाम तरुणांचे आशास्थान युवा सेनेचे अध्यक्ष आदरणीय आदित्यजी ठाकरे यांचा युवा संवाद दौरा आणि त्या दौऱ्याचा समारोपाची सभा त्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय राज्यसभेतील खासदार shivsena सचिव आदरणीय अनिलजी देसाई, या विभागाचे माजी आमदार आणि लोकनेते आदरणीय बाबूरावजी पाचरणे, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्व सन्माननीय सहकारी, shivsena, भाजप, RPI, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व सन्माननीय, मी सगळ्यांची नावं घेऊ शकतो परंतु उशीर झालेला आहे. आदरणीय आदित्यजींना पुन्हा मुंबईला पोहोचायचंय म्हणून मी नावं घेण्यामध्ये वेळ लावत नाही. कृपया मला सगळ्यांनी क्षमा करावी. आज सकाळी 10 वाजल्यापासून चाकणला सुरुवात केली आणि या युवकांचा झंझावात चाकणपासून मोशी, दिघी, भोसरी, वाघोली, विमाननगर, चंदननगर, वडू, कोरेगाव, रांजणगाव, शिक्रापूर, सणसवाडी या सगळ्या ठिकाणी सर्व नागरिकांनी आणि युवक विशेष करून माझ्या सर्व युवकांनी अतिशय जल्लोषामध्ये स्वागत केलं. त्यातल्या त्यात आनंदाची बातमी म्हणजे आज आचारसंहिता लागू झाली, म्हणजेच खऱ्या अर्थानं प्रचाराला सुरुवात आदित्यच्या त्या दौऱ्यानं माझ्या प्रचाराला सुरुवात झाली. हा सुवर्ण योगायोग असं मी समजेल. एकंदरीत 17 एप्रिलला या ठिकाणी निवडणुकीचं मतदान होणार आहे. गेले 10 वर्ष तुम्ही पाहिलं मला खासदार म्हणून काम करत असताना 5 वर्ष खेड लोकसभा मतदारसंघाचा खासदार होतो, 5 वर्ष आता shirur लोकसभा मतदारसंघात, आणि या 5-10 वर्षामध्ये काम केलं असताना पहिल्या निवडणुकीमध्ये माझं मताधिक्य फक्त 20,810 होतं.
दुसऱ्या निवडणुकीमध्ये माझे मताधिक्य 1,80,000 झालं, कारण 5 वर्ष प्रामाणिकपणे आपण जनतेची सेवा केली. रात्रीचा दिवस पाहिला नाही, ऊन पाहिलं नाही, पाऊस पाहिला नाही. सातत्यानं आदिवासी भागातला डोंगर कपाऱ्याचा भाग असो, शहरातला गल्लोगल्लीचा भाग असो, सगळ्या ठिकाणी लोकांचा संपर्क आणि लोकांच्या अडचणी समजून घेण्यासाठी सातत्यानं आपण प्रयत्न केले. आता गेल्या 5-6 दिवसापासून काही राष्ट्रवादीचे पोपट विचारायला लागले, म्हणे खासदार खोटारडा आहे, खासदार फसवा आहे, खासदाराने काय केलं त्याचं ब्लू प्रिंट बघा, त्याचा विकास आराखडा काय विचारा. मला एक या सगळ्यांना सांगायचं, या पाचही जर आमदारांना विचारलं की विकास आराखडा काय दाखवला तर त्यांना कळण्यासारखं आहे का? त्यांना फक्त 7-12 आणि इसार पावटा कळतील. सगळे 101 आहेत. मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माहितीसाठी फक्त 5च गोष्टी सांगतो. 5 वर्षामध्ये मी काय केलं. पुणे नाशिक रेल्वे खासदार व्हायच्या अगोदर सुरेश कलमाडीच्या काळामध्ये ते रेल्वे मंत्री असताना त्याचं सर्वेक्षण झालं आणि सरकारने ज्यावेळेला पाहिलं की हा तोट्यात जाणारा रेल्वे मार्ग असल्यामुळे तो बंद केला. मी खासदार झालो, 7 वर्ष पाठपुरावा केला. 2012 मध्ये ममता बॅनर्जींना पण भाग पाडलं आणि 2012च्या रेल्वे अर्थसंकल्पामध्ये पुणे नाशिक महामार्ग रेल्वे मार्ग मंजूर झाला 1839 कोटी रुपयाचा. त्यामध्ये राज्य सरकारनं अर्धे पैसे द्यायचे आणि केंद्र सरकारनं अर्धे पैसे द्यायचे असा प्रस्ताव मंजूर झाला. तुम्ही म्हणाल 2 वर्ष झाले, आता काय का रखडलाय? कुठलाही प्रकल्प 1000 कोटीच्या वर असेल तर त्याला प्लॅनिंग कमिशनची स्क्रुटी आणि मान्यता लागते, म्हणून गेले 1.5-2 वर्ष ती फाईल प्लॅनिंग कमिशन मध्ये प्रलंबित आहे. काळजी करू नका, 6 महिन्यामध्ये त्याचं 1850 कोटी रुपयाचं काम चालू होऊ शकतं. दुसरा म्हणजे खेड ते सिन्नर रस्ता, या रस्त्यासाठी 2009 पासून मी पाठपुरावा करतोय. 16 मिटिंगा घेतल्या केंद्रीय मंत्र्याबरोबर, राज्याच्या प्रशासनाबरोबर, महसूल खात्याबरोबर, भूसंपादन खात्याबरोबर, आणि गेल्या 6 महिन्यापूर्वी ह्या रस्त्यावर 1452 कोटी रुपये मंजूर झाले, त्याचं टेंडर पण मंजूर झालंय. भूसंपादन काही ठिकाणी पुणे जिल्ह्यात बाकी असल्यामुळे ते काम चालू होत नाही, एवढा टेंडर अवॉर्ड झालेला आहे. 1850 आणि 1452 म्हणजे झाले 3300 कोटी रुपये.
तुम्ही सगळेजण माहिती आहे तुम्हाला की NH 222 आणि माळशेज ते कल्याण ते नगर महामार्ग, ह्या महामार्गावर अनेक अपघात होतात, ह्या महामार्गावर अनेक मृत्यू झाले. 2010 सालापासून पाठपुरावा करतोय मी. माळशेज घाटापासून आपल्या आणे घाटापर्यंत 61 किलोमीटरच्या रस्त्यासाठी जानेवारी महिन्यामध्ये मंजुरी मिळाली. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये त्याचं टेंडर पण झालं. त्याची किंमत आहे 293 कोटी रुपये. 3600 कोटी रुपये हे झाले. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमधून महाराष्ट्रातल्या कुठल्याही लोकसभा मतदारसंघामध्ये रस्त्याची जेवढी कामं झाली नसेल तेवढी माझ्या खेड लोकसभा आणि shirur लोकसभा मतदारसंघामध्ये झाली, मी जाहीर करू शकतो. माझं आव्हान आहे राष्ट्रवादीच्या कुठल्याही खासदाराला, आणि तुम्ही सांगा की रस्त्याची यादी तपासून पहा, जवळजवळ 500 कोटी रुपयाचे रस्ते PMGSY मधून केले. टोटल झाली 4,500च्या आसपास. हडपसर ते, आणि दुसरं सांगायचं म्हणजे आणे माळशेज ते आणे घाटापर्यंत रस्ता, हा रस्ता टोल विना आहे, त्याच्यावर टोल लागणार नाही, म्हणजे भुजबळ तिथे मध्ये येणार नाही. हडपसर ते कवडीपाट 6 किलोमीटरच्या रस्त्यासाठी, 6 किलोमीटरच्या रस्त्यासाठी 3 वर्ष पाठपुरावा केला. शेवटी केंद्रीय मंत्र्याबरोबर भांडलो, हमरी तुमरीवर झालं, भांडण झालं त्याच्या ऑफिसमध्ये. आणि 6 किलोमीटर रस्त्यासाठी मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्ये 50 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेतला. त्याचं काम आता पूर्णत्वास आहे. ही कामं ह्या राष्ट्रवादीच्या आमदारांना दिसत नाहीये. राज्याच्या बजेटमधून सुद्धा आपण रस्ते मंजूर करून आणले. DPDCचा मी सदस्य आहे, तिथून सुद्धा कामं मंजूर करून आणली. आणि या सगळ्यांच्या व्यतिरिक्त लोकांपर्यंत पोहोचलोय. रात्रीचा दिवस पाहिला नाही, 2-2 वाजेपर्यंत आदिवासी भागामध्ये दौरा करायचा, 5 वाजता पहाटे 6 वाजता मी घरी पोहोचतो. हे आज नाही गेले 10 वर्ष करतोय. आणि म्हणून shirur लोकसभा मतदारसंघ हा एकमेव मतदारसंघ आहे महाराष्ट्रामध्ये की जिथं राष्ट्रवादीला दुर्बीण घेऊन उमेदवार शोधावा लागला. सगळ्या आमदारांना विचारलं, वल्लभ बेनकेला विचारलं की साहेबांनी तुला मुंबईला बोलवलंय उमेदवारीच्या चर्चा करायला. बेनके आमदार म्हणाले नाही, माझ्या पोटात दुखतंय, मी चाललोय डॉक्टरकडे. आंबेगावच्या आमदारला विचारलं, ते डायरेक्टली मोठ्या साहेबांचं त्यांचं कनेक्शन आहे. ते म्हणाले, साहेब मी मशीन लावली छातीमध्ये. बाकीच्या सगळ्या आमदारांना विचारून पाहिलं तर म्हणाले आम्हाला विधानसभेला तिकीट नाही दिली तरी चालेल, पण लोकसभा नको म्हणजे नको. आणि मग आता कोणाला तरी दिलंय, आणि ज्याला तिकीट दिलंय तो म्हणे मी शेतकऱ्याचा मुलगा. मी काय पाकिस्तानहून आलो? मी काय शेतकऱ्याचा मुलगा नाहीये. मी पण लहानपणी गोरं चरायला जात होतो, गवत कापत होतो, पाणी भरत होतो, मोठा हाकत होतो, सगळं काम केलं मी लहानपणी. आणि आता म्हणतात उद्योगपती विरुद्ध शेतकरी. अरे मला अभिमान आहे, शेतकऱ्याचा मुलगा उद्योगपती झालो. का शेतकऱ्याच्या मुलांना उद्योगपती होऊ नये? पण मी चोऱ्या माऱ्या तर केल्या नाही ना. तिकीट जाहीर करताना पालकमंत्री म्हणाले अजित पवार की shirur लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीला जिंकायचं, आम्ही बसून राहणार, जातीनं बसून राहणार. माझं तर म्हणणं अजित पवार, तू बसून राहा, उभा राहा, झोपून राहा, रांगून राहा, काही कर, इथं shirur तुम्हाला मिळणार नाही. आणि तुम्हाला एवढेच हे होतं तर मग तूच उभा राहायचं ना. आमच्या पक्षप्रमुखांनी जाहीर आवाहन केलं होतं पवार घराण्याला की खेळ इथून उभे राहा, तुमचं डिपॉझिट जप्त करू. उद्धवजींना त्यावेळेला जाहीर आवाहन केलं होतं. आठवतं तुम्हाला सगळ्यांना? म्हणून आम्हाला निवडणुकीची चिंता नाही. मी गेले 10 वर्ष तुम्ही पाहिले मला कधी पेपरमध्ये अशी बातमी ऐकायला आली की आढळरावांनी इथं भ्रष्टाचार केला, इथं जमिनी लाटल्या, इथं इसारपावती केली, तिथं सातबारा कमवला. 10 वर्षामध्ये मी आज फक्त राजकारण करणार आलोय, ते माझ्या लोकांची सेवा करण्यासाठी, चोऱ्या माऱ्या करण्यासाठी नाही. राजकारणामध्ये प्रवेश केला तर ठरवूनच आलो होतो. जे काय खिशातून खर्च झाला तरी चालेल, परंतु शुद्ध आणि प्रामाणिकपणे राजकारण करायचं. कधी एक पैशाचा भ्रष्टाचार नाही, कधी कलंक नाही. आणि माझ्या दृष्टीनं ही सगळी माझ्या जनतेची ताकद आहे. जनतेच्या प्रेमापोटी 2 वेळा मी खासदार झालो. आज वातावरण बदललंय, देशामध्ये हवा बदलायला लागली आहे. तुम्ही गावागावामध्ये जा, कानाकोपऱ्यामध्ये, देशाच्या कुठल्याही भागात जा, सरकार बदलणार आणि नरेंद्र मोदीचं सरकार येणार, ते पंतप्रधान होणार, उद्धवजींचं सरकार महाराष्ट्रामध्ये येणार, हे सगळीकडं सर्व मतदार वाट पाहतायत. कधी निवडणूक जाहीर होते आणि आम्ही कधी बटणं दाबतो धनुष्यबाणाची आणि कमळाची. याचं कारण गेल्या 3 वर्षामध्ये भारत देशाची पत जगाच्या पाठीवर इतकी कलंकित झाली, भारताची पत राहिली नाही. याचं कारण लक्षावधी कोटी रुपयाचा भ्रष्टाचार, महिलांवर अत्याचार, महागाईचा भस्मासूर आणि दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य शेतकऱ्याला वाटतं की आम्हाला काय मिळालं. व्यापारी वर्गाला विचारा, माझं तर म्हणजे महाराष्ट्रातला 99% व्यापारी आज या सरकारच्या धोरणावर त्रस्त. एलबीटी प्रकार हा शेतकरी, तुम्ही व्यापाऱ्यांच्या दृष्टीने विचारून बघा, सगळ्या व्यापाऱ्यांना एलबीटी म्हणजे काय, किती भयंकर आणि जालिम औषध आणले त्यांनी. आणि आमच्या सरकारनं, आमच्या महायुतीने जाहीर केलंय की सरकार सत्तेवर आल्यानंतर एलबीटीचा आम्ही नायनाट करून टाकू आणि व्यापाऱ्यांना एक प्रकारचा दिलासा देऊ. शेतकऱ्यांच्या दृष्टीने असलेला बैलगाड्याचा खेळ, आदित्यजी बैलगाड्याचा ही सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जीवनातला आनंद असणारा खेळ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये चालतो. सगळ्या जिल्ह्यामध्ये बैलगाडा शर्यती म्हणतो आम्ही त्याला, सणासुदीमध्ये, यात्रा उत्सवामध्ये शेकडो वर्षाची परंपरा असलेला खेळ आहे. ज्या वेळेला 1.5-2 वर्षापूर्वी बंदी आली, बंदी उठवण्यासाठी सगळे महाराष्ट्रातले शेतकरी नाराज झाले. राज्य सरकारनं त्याला तेवढा म्हणावा असा प्रतिसाद दिला नाही आणि अख्ख्या महाराष्ट्रातून हा एकटा माईचा लाल सुप्रीम कोर्टामध्ये गेलो आणि सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन जवळजवळ 32 लाख रुपये खर्च केले आणि बंदी उठवली. अख्ख्या महाराष्ट्रातून मला फोन आले, अगदी फार वाशिम, विदर्भ, मराठवाडा, खानदेश सगळ्या ठिकाणी मला निमंत्रण आले की तुमचा सत्कार करायचा साताऱ्याला, वाशिमला, जळगावला, अमरावतीला. मी खुशीनं आलो मुंबईवरून, दिल्लीवरून मुंबईला, मुंबईवरून मंचरला. चाकणपासून येताना पाहतो तो बोर्ड वेगळेच दिसायला लागले. जाणता राजाच्या कृपेनं बैलगाडा बंदी उठली आणि घड्याळाचं चिन्ह. अशा प्रकारची यांची रीती आहे, अशा प्रकारची यांची नीती आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची, सत्तेमध्ये परिवर्तन होणार, बदल होणार हे अटळ आहे. परंतु या shirur लोकसभा मतदारसंघातून मला माझ्या सर्व shirur वासियांना विनंती आहे, shirur तालुक्यातल्या shirur लोकसभा मतदारसंघातल्या जनतेला विनंती आहे की आज आपण दाखवून देऊया ह्या महाराष्ट्राला आज आपण महाराष्ट्रामध्ये एक उच्चांकी मताधिक्याचं मतदान या मतदारसंघामध्ये करूया आणि खऱ्या अर्थानं शिवशाहीला सुरुवात करूया अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. मी जास्त काही बोलत नाही, आदित्यजींना उशीर होतोय म्हणून मी एवढं जाता एवढंच सांगेन.